नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण शिळ्या चपातीपासून अगदी कुरकुरीत आणि मुलांच्या आवडीचा कुरुम कुरुम नाश्ता असा आपण तयार करूया. तर हा नाश्ता तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत, आणि मुलं तर अशीच मोठ्या माणसाच्या वाट्याला येऊ देत नाहीत असा नाश्ता आपण आता तयार करतोय. कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी पहा, इथे मी दीड चपाती घेतलेली आहे आणि ही रात्रीची शिळी चपाती आहे. तर एकदम शिळीही घ्यायची नाही, कारण रात्रीची सकाळी किंवा सकाळची संध्याकाळी अशी आपल्याला जेवढं हे नाश्ता बनवायचा आहे तेवढी चपाती घ्यायची. तर आता आपण सुरुवातीला काय करूया, तर हे पहा, अशा प्रकारे चपाती दुमडून घ्यायची आणि अगदी अशी बारीक बारीक अशी कापून घ्यायची. जेवढं तुम्हाला बारीक असं कापता येईल तेवढंसं बारीक बारीक कापून घ्यायचं. तर आता ही सगळी चपाती मी अशी कापून घेते. तर हे पहा, आपली सगळी चपाती आता अशी कापून झालेली आहे आणि अशाच प्रकारे बारीक कापून घ्यायची. तर आता आपण नाश्त्याचं पीठ मळूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी हे मसाले घेतलेले आहेत. लाल मिरच्या मी चार ते पाच अशा कुटून घेतलेल्या आहेत जाडसर, अर्धा चमचा हळद आणि मीठ मी नाश्त्याच्या प्रमाणावर घेतलेलं आहे, कारण कसं हे चाट मसाल्यामध्येही मीठ असतं आणि चपातीमध्येही असतं, म्हणून थोडं कमी घ्यायचं. आणि अंदाज जर नाही आला तर नंतर पीठ मळल्यानंतर थोडं चाखून पाहायचं. तर इथे मी एक चमचा मोठासा चाट मसाला घेतलेला आहे आणि दोन चमचे पांढरे तीळ आणि कोथिंबीर एवढी जरा जास्त घेतलेली आहे. तर हे मसाले आपल्याला आता याच्यात मिक्स करायचे. सगळं एकदम असं घालायचं, कारण एक एक घालायची याला गरज नाही. आणि हे मसाले घातल्यानंतर इथे पहा, मध्यम आकाराची वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, हेही आपल्याला सगळं घालायचं. आणि नाश्त्याचे तीन चमचे असं मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदूळाचं पीठ नसेल तर मैदा घातला तरीही चालतो, कारण तांदूळाच्या पिठाने किंवा मैद्याने असं मस्त असं कुरकुरीत बनतं. तर आता याला असं मिक्स करून घेऊया. सुकं मिक्स करायचं म्हणजे चांगलं मिक्स होतं. हे चांगलं मिक्स झालेलं आहे. तर याच्यात आता एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला याच्यात पाणी घालायचं आणि हे पीठ मात्र आपल्याला जास्त पातळ वगैरे करायचं नाही. आपण भजीला पीठ करतो त्याप्रमाणे हे पीठ असं करून घ्यायचं. तर हे पीठ पहा अशा प्रकारे असं तयार झालेलं आहे. पहा, इतपत पातळ असं ठेवायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, आपण भजीला मळतो त्याप्रमाणे. तर आता याच्यात आपल्याला ही आपण कापून घेतलेली चपाती सगळी घालायची.
आणि चपातीच्या अंदाजावर आपण हे पीठ वापरायचे, कारण कमी जास्त जर चपाती जास्त असेल तर मग पीठ थोडं थोडं जास्त घ्यायचं, कारण एकदम भरपूरही आपल्याला असं पीठ लावायचं नाही चपातीला, थोडं थोडंच असं लावायचं, म्हणजे अगदी कुरकुरीत असा नाश्ता तयार होतो. तर आता आपण हे चांगलं मिक्स करूया आणि हे आपल्याला असं मिक्स करून झालं की आता मी तव्यात तेल तापत ठेवलेलं आहे, तर आता आपण हे तळून घेऊया. तर आता तव्यात तेलही तापलेलं आहे, मी लोखंडी तव्यात घेतलेलं आहे, तुम्ही कढईत तळलं तरीही चालेल. तर हे आपल्याला असे एकदम असे जाड जाड असे टाकायचे नाही, असे तोडून तोडून त्याच्यात घालायचे आणि मोठ्या गॅसवर तळायचे, अगदी कुरकुरीत असे मस्त होतात. आणि हे मी जेवढे तेलात मावतील तेवढे सोडून घेतलेले आहेत. आणि आता एका अंगानं चांगले हे तळले की मग असे हे आपण पलटून घ्यायचे, कारण हे मोठ्याच गॅसवर तळायचे म्हणजे अगदी कुरकुरीत होतात. अशा आलटपलट करून मस्त गोल्डन रंग येईपर्यंत आपण याला तळून घेऊया. तर हे पहा, अगदी मस्त असे गोल्डन रंगावर तळलेले आहेत आणि अगदी कुरकुरीत असे हे तयार होतात. तर आता काढून घ्यायचे. आणि हे तेलही अजिबात धरत नाहीत आणि अगदी कमी तेलात असे कुरकुरीत असे तळून होतात. तर हे पहा, तळलेले मी असे चाळणीत काढून घेतलेले आहेत आणि हे पहा अगदी कुरकुरीत असे होतात. तर आता आपण हे बाकीचेही असेच तळून घेऊया. तर हे पहा, दीड चपातीचा आपला एवढा मोठा नाश्ता तयार झालेला आहे, कारण दोन माणसं पोटभर खातील एवढा नाश्ता तयार होतो आणि अगदी कुरकुरीत आणि अगदी अप्रतिम चवीचा. तर हे पहा, अगदी मस्त असा टेस्टी नाश्ता आपला तयार झालेला आहे. आणि आजची नाश्त्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.